नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभाव कसे राहिले, सध्या कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला काय बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण राज्यातील कापूस बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला कापूस बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे मित्रांनो अमरावती. या ठिकाणी कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे संगमनेर. आवक आहे या ठिकाणी नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आहे तीन हजार सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती भद्रावती. आवक पाचशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पस्तीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती येत आहे पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल. आवक पाचशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती अकोला कापूस लोकल. आवक आहे मित्रांनो आठशे तीन क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती बोरगाव मंजू, जिल्हा अकोला. आवक आहे या ठिकाणी एकशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पंचवीस रुपये.
सात हजार.
त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे या ठिकाणी उमरेड, जिल्हा नागपूर कापूस लोकल. आवक एक हजार एकशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वरोरा कापूस लोकल. आवक आहे तीन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी आहे सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा माटेली कापूस लोकल. आवक आहे एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा खंबाडा कापूस लोकल. आवक आहे दोन हजार चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ. आवक आहे छेचाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे रुपये. त्यानंतर काटोल, जिल्हा नागपूर कापूस लोकल आवक आहे दोनशे तीस क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर आहे सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणा कापूस लोकल आवक आहे सदतीस क्विंटलची. कमीत कमी दर या ठिकाणी सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सिंधी सेलू कापूस लांब स्टेपल आवक एक हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर हिंगणघाट, जिल्हा वर्धा कापूस आहे मध्यम स्टेपल आवक बारा हजार क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार तीनशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण बाजार समितीमध्ये या ठिकाणी सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.